महाविकास आघाडी ही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, इतर या महाराष्ट्रातले काही पक्ष आहेत, अशा पद्धतीने ती एक महाविकास आघाडी बनली आणि आम्ही गेले 3 वर्षापेक्षा जास्त काळ एकत्र व्यवस्थित काम करतो. माननीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रमुख नेते यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये बोलवलं जात नाही. प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत, त्यांचा सन्मान आम्ही सगळेच राखतो, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. जसे उद्धव ठाकरे प्रबोधनकार ठाकरेंचे नातू आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव आहेत आणि पक्षाचे प्रमुख आहेत. शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची अधिकृतपणे युती झालेली आहे आणि ही युती जाहीर करण्यासाठी स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे प्रकाशजी आंबेडकर यांच्याबरोबर आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी पत्रकार परिषद आंबेडकर साहेबांबरोबर घेतली, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे शिवसेना हा महाविकास आघाडीतला प्रमुख घटक पक्ष आहे. आमच्याबरोबर आता वंचितची युती आहे, म्हणजे आम्ही असं मानतो की वंचित सुद्धा महाविकास आघाडीचा घटक आहे. दुसरं असं आहे की या लोकसभेच्या दृष्टीने जी चर्चा सुरू आहे ती अत्यंत सन्मानानं माननीय प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे सहकारी यांच्याबाबत अत्यंत सविस्तर चर्चा आतापर्यंत किमान 6 ते 7 वेळा झालेली आणि ते सकारात्मक आहे. स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार साहेब बसलेले आहेत. माननीय उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची चर्चा एकत्र बसून झालेली आहे, काही निर्णय झालेले आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की या महाराष्ट्रातली आंबेडकरी विचारांची जनता ही कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाची नासधूस करून राज्य करणाऱ्या मोदींना पाठिंबा देणार नाही. आणि प्रकाश आंबेडकरजींचा सुद्धा हाच ठाम विचार आहे, काही झालं तरी या देशामध्ये संविधानाचं रक्षण व्हायला पाहिजे, डॉक्टर आंबेडकरांच्या भूमिकांचं विचारांचं रक्षण व्हायला पाहिजे.
त्यांच्या जर आपण सभा पाहिल्या सातत्यानं त्यांनी हाच विचार त्यांच्या लोकांसमोर मांडलेला आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे समविचारी पक्ष हे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना एकत्र घेऊन सन्मानानं महाराष्ट्रात पुढे जाणार आहोत. लवकरच तुम्हाला निर्णय लागेल. एक नक्की, या महाविकास आघाडीमध्ये एकमत नक्की आहे की अकोल्याची जागा ही परंपरेनं माननीय प्रकाश आंबेडकरच लढतात आणि त्यांनीच ती लढा. आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.